आज आपण येथे बटाट्याचे वेफर्स बनवणार आहोत 2 ते 4 जणांसाठी. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी 2 किलो बटाटे घेऊन त्यांना छान येथे सोलून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये किसणी ठेवून हे बटाटे छान गोलाकार किसून घेण्यास सुरुवात केलेली आहे. हे बटाटे किसताना आपल्याला एकदम हलक्या हाताने किसायचे आहेत, जेणेकरून आपल्या बटाट्याच्या चकत्या छान पातळ किसल्या जातील. पाण्यामध्ये आपल्याला या बटाट्याच्या चकत्या ट्रान्सपरंट दिसत आहेत, म्हणजे आपल्या बटाट्याच्या चकत्या पातळ झालेल्या आहेत. येथे माझ्या सर्व बटाट्याच्या चकत्या किसून झाल्यानंतर त्यांना मी येथे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. जोपर्यंत याच्यातून स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत हे मी बटाट्याच्या चकत्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये तुरटीचे 2 बारीक खडे घालून त्यावर हे बटाट्याच्या चकत्या घालून घेतलेल्या आहेत. येथे आपल्या बटाट्याच्या चकत्या रात्रभर आपल्याला झाकण घालून भिजत ठेवायच्या आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या बटाट्याच्या चकत्या इथे छान भिजलेल्या दिसत आहेत. तसेच एका पातेल्यामध्ये अर्ध पातेलं पाणी घेऊन त्याच्यातून छान वाफा निघस्तोपर्यंत ते पाणी आपल्याला फास्ट गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. हे पाणी नकळत खारं झालं पाहिजे. यामध्ये 4.5 चमचे येथे मी मीठ घालून घेतल्यानंतर त्याची चवही चेक करून घेतलेली आहे. गॅस स्लो करून आपल्याला यात बटाट्याचे वेफर्स घालून घेऊन 5 ते 7 मिनिटं आपल्याला ते छान येथे शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी हे बटाट्याचे वेफर्स घालून घेत आहे. हे बटाट्याचे वेफर्स घालून झाल्यानंतर लगेचच आपण त्यांना थोडंसं हलवून घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला त्यांना हलवायची गरज पडत नाही. साधारणतः 7 मिनिटांनंतर आपल्याला गॅस बंद करून घेऊन ह्या बटाट्याच्या चकत्या पाण्यातून स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे काढून घेऊन एका टपाला कपडा बांधून त्यावर त्या काढून घ्यायच्या आहेत. आणि येथे मी तुम्हाला बटाट्याची चकती फोल्ड करून दाखवलेली आहे. ती गोलाकारच फोल्ड झाली पाहिजे आहे, म्हणजे आपले बटाटे येथे छान शिजले गेलेले आहेत. त्यानंतर एका चाळणीवर मी हे बटाट्याचे वेफर्स निथळत ठेवलेले आहे. येथे छान बटाट्याचे वेफर्स पसरून घेऊन त्यांना पंख्याखाली सुकू दिलेला आहे. नंतर त्यांना येथे मी दिवसभर ऊन देऊन दिलेलं आहे. येथे मी तुम्हाला आता ह्या बटाट्याच्या चकल्या तळून दाखवत आहे. आपल्या बटाट्याच्या चकल्या तुरटी घातल्यामुळे पांढरं शुभ्र तयार झालेल्या आहेत. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.